Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत झटपट होणारं अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असं अळीव आणि बाजरीच्या पिठाचं सूप. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. सूप करण्यासाठी दोन टेबलस्पून अळीव अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत घालायचे आहेत. अळीव चमच्याने पाण्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेतले की त्यात गाठी पडत नाहीत. आज आपण चार जणांसाठी सूप करणार आहोत. त्यासाठी मी एका कढईत चार टेबलस्पून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. मंद आचेवर हे पीठ सात ते आठ मिनिटं खमंग परतून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ नेहमी ताजं दळलेलं असावं. पीठ जर जुनं असेल तर ते फार कडसर लागतं. पीठ भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पिठात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची पातळ पेस्ट तयार करायची आहे. ज्या बाउलमध्ये आपण सूप सर्व्ह करणार आहोत त्या बाउलने एक बाउल भरून पाणी पिठात घालायचं आहे. ही अशी फ्लोईंग पेस्ट असायला हवी. एवढ्या वेळेत आपले अळीव सुद्धा छान फुलून आलेले आहेत. अळीव आणि बाजरीचं पीठ दोन्हीही तयार आहे. आता आपण सूप करायला घेऊया. सूप करण्यासाठी जाड बुडाच्या कढईत मंद आचेवर दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यात एक टीस्पून जिरं चांगलं लाल करून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुलल्यावर यात दोन हिरव्या मिरच्या मध्ये स्लेट करून घालायच्या आहेत. लहान मुलं सूप पिणार असतील तर अशा पद्धतीने उभे काप करून घातलेल्या मिरच्या आपल्याला पटकन काढता येतात. एक मिनिटभर मिरच्या परतून झाल्यानंतर दोन चिमूट हिंग घालून मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्यांचे बारीक काप करून चांगले लालसर होईपर्यंत खमंग परतून घ्यायचे आहेत. हे असे एवढे लाल हवेत, यापेक्षा जास्त करपवू नका, नाहीतर सूप सुद्धा करपट लागेल. एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी इथं अगदी साधं सोपं फक्त कांदा लसूण घालून सूप केलेलं आहे, पण तुम्ही यात तुमच्या आवडीप्रमाणे इतरही भाज्या या स्टेजला घालू शकता. जर इतर भाज्या घातल्यात तर त्या सुद्धा एक मिनिटभर परतून त्यावर झाकण ठेवून एक दोन वाफा काढून त्या शिजवून घ्याव्या लागतील. यानंतर भिजवलेले अळीव घालून एक मिनिटभर फोडणीत परतून घ्यायचे आहेत. खूप जास्त परतू नका, नाहीतर ते चिकट गिळगिळीत होतील. आता आपण यात तीन बाउल भरून पाणी घालायचं आहे. एक बाउल भरून पाणी बाजरीच्या पिठात घातलेलं आहे आणि तीन बाउल पाणी फोडणीत घातलेलं आहे. असं एकूण चार बाउल सूप आपण करत आहोत. बाजरीच्या पिठाची पेस्ट एकदा ढवळून घ्यायची आहे आणि ती सुद्धा लगेचच या पाण्यात घालायची आहे. रंगासाठी पाव टीस्पून हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाजर, मटार, स्वीट कॉर्न, फरसबी, फ्लॉवरचे तुरे यातल्या कुठल्याही भाज्या घातल्यात तर सूप अधिक न्यूट्रिशियस होईल आणि रंगीबेरंगी दिसायला सुद्धा आकर्षक दिसेल. आता गॅसची आच मोठी करायची आहे आणि सूपाला पहिली दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. पहिली उकळी फुटल्यानंतर पुढे सात ते आठ मिनिटं मध्यम आचेवर सूप उकळून घ्यायचं आहे. आठ मिनिटं उकळल्यानंतर सूप थोडंसं थिक होईल आणि हे असं दिसेल. सगळ्यात शेवटी यात अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे आणि भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर घालून गरमागरम सूप सर्व्ह करायचं आहे. सांधेदुखी, कंबरदुखी, अशक्तपणा या सगळ्यावर हे सूप रामबाण इलाज आहे. एक बाउल सूप अगदी पोटभरीचं होतं आणि भरपूर एनर्जी मिळते. दोन वर्षाच्या लहान मुलांपासून ते नव्वदीच्या आजी आजोबांपर्यंत सगळ्यांसाठी शक्तिवर्धक टॉनिकच आहे असं समजा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला मोठ्या प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.